नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, तुम्ही जो बघताय ना हे सगळे झाडं, हे सगळे एकच झाड आहे, हा प्रकार झाडाचा एकच आहे, पण आकार वेगवेगळे आहेत त्याला दिलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे कोणतं झाड आहे, त्याला मी आकार कसे कसे दिलेले आहे, त्याच्यासाठी म्हणजे कशी तयारी केलेली आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कारण व्हिडिओच्या शेवटी मी माझे काही अगदी माझ्या बागेतले जे सुंदर झाडं आहेत ना ते नेमके शेवटी येणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता हे सगळ्यात माझ्या बागेतलं जुनं झाड आणि हे मी अक्षरशः अशा छोट्याशा कटिंगपासून लावलेलं झाड आहे. एक जणाकडनं मला अशी छोटीशी तीन ते चार इंचाची कटिंग मिळाली होती, ती मी लावली आणि मग हे झाड खूप वेडवाकडं वाढलं. तेव्हा मला यातली एवढी काही माहिती पण नव्हती, तर ते खूप वाढलं. मग जरा जरा थोडंसं यूट्यूबवर बघून, कुणाच्या बागा बघून असं आयडिया आली आणि मग मी ठरवलं की या झाडाला काहीतरी आकार देऊयात आपण, आणि मग त्याचे मी असे त्याला गोल शेप द्यायला सुरुवात केली. पण हा खूप वर्षांचा प्रवास आहे, हा एका दिवसाचा नाही आहे. आणि ते कटिंग तर मी चाळीस वर्षापूर्वी लावलेलं आहे. तर ह्या झाडाचं नाव सांगा बरं काय आहे ते, मी मी तर पुढे सांगणारच आहे, पण ज्यांना माहीत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुणाच्या बागेत जर तुम्ही असे शेप दिलेले असतील ते पण सांगा. आता हे पानाचा आकार दिला, याच्यासाठी मी हे सगळे जे आकार आहेत ना त्याच्यासाठी फक्त मी एक मेटलची तार वापरलेली आहे, बाकी याच्यासाठी मी विशेष काहीही वेगळं काही वापरलेलं नाही आहे. फक्त तार तोडायची आणि त्याला असं गोल आकार दे, पानाचा आकार दे, कुठे हार्टचा आकार दे आणि मग ते लावलं आहे आणि त्याच्या कडेकडेने कटिंग लावून आणि मग ते झाडं वाढवलेले आहेत. आता इथे पण बघा असे गोल तार लावलेली आहे, त्याला असे अर्ध गोल आकार दिले. ही बघा, ही अशी तार आहे आणि मग ती असे अर्ध अर्ध गोल आकार देऊन आणि त्याला कटिंग बांध बांधत गेले. झाड जसं जसं वाढतं तसं तसं बांधायचं असतं. आता हा हार्ट शेप आहे, पण हा ना सारखा आता असा पडत होता, त्यामुळे त्याला काठी लावून आणि थोडंसं दोरीने सध्या बांधलं आहे. थोड्या दिवसात मी ती दोरी वगैरे काढून टाकणार. त्याच्यानंतर हा जो गोल आकार आहे ना, तर हा आकार मी कसा दिला आहे, त्याच्यासाठी काय वापरलं आहे ह्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ अपलोड आहे, तुम तो तुम्ही म्हणजे अगदी डिटेल प्रोसेस त्याच्यामध्ये मी ती दिलेली आहे सुरुवातीपासून तर हा आकार येईपर्यंत. आता ही पण आर्च बघा, ही बऱ्याच चार पाच सहा वर्षापासून मी बनवायला सुरुवात केलेली आणि केवढा सुंदर आकार आला, याची जाड झाली ती आता. आणि हे बोन्साय बनवते मी, तर ह्या बोन्सायसाठी झाडाचा एक तुकडा, माझा ते झाड पडलं होतं सगळ्यात पहिलं आणि त्याचा एक तुकडा निघाला होता, तर तो तुकडाच मी लावला आहे आणि त्याला छान मुळ्या फुटून आणि आता छान स्ट्रक्चर तयार झालेलं आहे त्याचं, त्या मुळ्यांचं. तर रिपॉटिंग करायच्या वेळेस मी काय करते, त्याच्या त्या मुळ्या थोड्याशा वरती काढते, म्हणजे खोड थोडं उचलते आणि मग लावते, त्यामुळे त्याला तसा आकार येतो.
त्याच्यानंतर इथं हे दोन पक्षी बनवलेले आहेत, पण ते आता बऱ्यापैकी त्याचे पानं गळाले आहेत. आता नवीन पानं फुटतील आणि ते जेव्हा भरगच्च होईल ना तेव्हा छान दिसेल ते. असे दोन पक्षी बनवलेले आहेत बघा ते. हे पुन्हा एक मी बोन्साय करते, असं अगदी मोठं बोन्साय म्हणजे आपल्या निसर्गामध्ये जे मोठं झाड असतं ना त्याचं छोटं रूप. तर त्याचा बुंदा बघू शकता तुम्ही किती जाड झालेला आहे, एवढं सुंदर झालेलं आहे ना ते. तर हे पण माझं बऱ्याच वर्षांचं मी कटिंगपासनं लावलेलं आहे हे झाड. बघा त्याच्या मुळ्या पण तुम्ही बघू शकता केवढ्या मोठ्या झालेल्या आहेत, म्हणजे आता त्याचं खोड झालेलं आहे जसं काही ते, एवढं सुंदर ते झाड झालेलं आहे. त्याच्यानंतर हा पण एक पक्षीच बनवला आहे, तो छान दाट झाला आहे असा. ऊन एवढं कडक पडतंय ना, उन्हामुळं पानं करपतायत. तर जेडच्या झाडाची काळजी काय घ्यायची, त्याला ऊन लागतं, पण सकाळचं चार पाच तासाचं ऊन त्याला पुरेसं आहे. एक नंतरचं ऊन सहसा तुम्ही येणार नाही ना अशा ठिकाणी ते झाडं ठेवा, कारण दुपारचं जे ऊन असतं ना चार साडेचार वाजेपर्यंत ते एवढं कडक असतं ना बारा नंतरचं, ते ऊन नाही लागलं पाहिजे. आता हा बघा केवढा मोठा बॉल तयार झालेला आहे, केवढा सुंदर दिसतो. तर अगदी सहज बनवता येईल आणि तुम्हाला पण घरी, त्याच्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा का ह्या झाडाला मी असा आकार कसा दिला आहे, असा तो व्हिडिओ आहे बघा अपलोड केलेला. हा पण हार्ट शेप आहे, पण हा मी पूर्ण भरवला आहे. तर याची कटिंग करून तर केल्यानंतर अजून छान दिसेल, याची कटिंग करायची राहिली आहे. तर एवढं सुंदर आकार तयार झाला. हा मी एक टॉवरसारखा असं बनवते आहे, पिरामिड. तर ह्याची पण हा कसा बनवायचा याचा छोटा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवर असेल, हिंदी चॅनलवर पण आहे, इन्स्टाला पण माझं पेज आहे हॅपी गार्डनिंग विथ छाया, तिथे पण तुम्हाला असे बरेच व्हिडिओ बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे एक आर्च हार्ट शेपच आहे, हे पण खूप जुनं म्हणजे माझी टोपियारी अशी ती भरत आलेली. हे असे जवळजवळ पानं जेव्हा येतात ना तेव्हा ते फार सुंदर दिसतं. आणि जेडच्या झाडाचे जे आपण हे आकार देतो ना याला टोपियारी म्हणतात. तर याला टोपियारी का याची चांगली दिसते, कारण की जेडच्या झाडाचे पानं खूप छोटे असतात आणि टोपियारी बनवण्यासाठी असे छोट्या पानांचे झाडं छान दिसतात. तर जेडचं झाड त्याच्यासाठी अगदी परफेक्ट आहे बघा. ही पण एक आर्च आहे, केवढं सुंदर झालेली आहे बघा ही कमान, अगदी दाट झालेली आहे. आणि हे जो आकार दिलेला आहे ना गोल, मी याच्यामध्ये मी मुलांचा प्लास्टिकचा बॉल असतो ना, फक्त वीस रुपयाचा पंधरा वीस रुपयाला तो बॉल मिळतो बघा, तो बॉल घातलेला आहे मध्ये. आता तो दिसत नाही आहे, पूर्ण आत गेला आहे, पण त्यांनी पण काय होतं प पटकन मोठा आकार तयार होतो. तर अशा प्रकारे बरेच आकार मी तयार केलेले आहेत. आता मी तुझ्या माझ्या बागेतले तुम्हाला अगदी सुंदर झाडं दाखवणार आहे बघा. आता हे बघा, हे गणपती बाप्पा, हे मोर, खूप छान आहे. आल्याबरोबर आहे ना हे माझे मोर आहेत ना, सगळ्या लोकांचं लक्ष वेधून घेतात बघा. असं जे माझ्या बागेत येईल ना तर पटकन लक्ष जातं याच्याकडे. तर ह्याला मी गणपतीच्या सोंडेचा आकार म्हणजे गणपती करण्याचा प्रयत्न करते आहे. आणि हे दोन मोर बनवलेत मी. आणि हे इकडे पण दोन मोर दिसतील तुम्हाला. असे चार मोर माझ्या बागेमध्ये आहेत. कशाला आपल्याला बाहेर मोर बघायला जायचे, माझ्या बागेतच मोर आहेत बघा. हा मोर असा मागे बघतोय असा मी बनवला आहे. आपण जे हे झाडं तयार करतो किंवा यांना आकार देतो ना, हे तुमच्या क्रिएटिव्हिटीवर अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसा विचार करता. एखादं वाढलेलं झाड आपल्यासमोर आलं ना की ते झाड बघून आपल्याला आयडिया येते की याचं काय होईल. आता या मोराचा पिसारा बघा कुठपर्यंत गेला आहे. एवढे छान झालेले आहेत ना, सुंदर दिसतं अगदी. एखाद्या फांदीवर मोर बसला आहे आणि त्याचा पिसारा खाली, इतकं छान वाटतं ना. तर ह्या झाडांची एक काळजी मात्र घ्यावी लागते की याचं काम भरपूर करावं लागतं याच्यामध्ये. याची अगदी पंधरा दिवसाला म्हणाल तरी याची छाटणी करायला लागते, प्रुनिंग किंवा पिंचिंग करायला लागते, कारण की ते केलं तरच ते झाड दाट होतं आपलं. नाहीतर अशा खूप असे लांब लांब फांद्या वाढल्या तर त्याचा तो आकार मेंटेन राहत नाही. त्याच्यासाठी याची छाटणी करायची. आणि छाटणी केल्यानंतरचे जे कटिंग निघतात ना, ते अगदी छोटं जरी कटिंग असेल तरी तुम्ही लावू शकता. आणि त्याच्यासाठी बघा हे सगळे कटिंग लावलेले आहेत मी. अगदी छोटी जरी भांडं असलं ना कमी उंचीचं, त्यात पण हे कटिंग अगदी सहज होतात. अगदी दोन इंचाच्या कटिंगपासनं तर मोठं कटिंग, कोणतंही कटिंग तुम्ही याचं वाढवू शकता. आणि एक वैशिष्ट्य जेडचं असं आहे की हे तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये लावू शकता. फक्त थंडीमध्ये या झाडाची वाढ थोडीशी कमी असते, पण वाढ वाढतं हे झाड किंवा कटिंग पण रुजतं. फक्त थंडीमध्ये तेवढं जोमाने वाढत नाही. तसं इतर सीझनला पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात याची भरपूर वाढ होती. आणि याला फार काही खतं वगैरे फार लागतात असं अजिबात नाही आहे. सगळ्यात कमीत कमी खतामध्ये येणारं हे झाड आहे. खूप सांगतात आपल्याला यूट्यूबवर तुम्हाला इतके व्हिडिओ सापडतील, त्याला असं खत घाला तसं खत घाला. याला एक तर वापरलेली चहा पावडर वापरा तुम्ही, घाला तुम्ही, किंवा शेणखत गांडूळ खत यातलं. आणि वर्षातनं दोनदा जर चांगलं खत दिलं ना तुम्ही याला, शेणखत गांडूळ खत असं, तर याला वारंवार खतं घालण्याची गरज नसते. अगदी तेवढ्या खतावर पण हे छान वाढतात. फक्त याची माती मात्र तुम्हाला अक्षरशः अशी भुरभुरीत माती करायची, त्याच्यासाठी वाळू मिक्स करायची. पाणी कुंडीमध्ये तुमचं राहिलं नाही पाहिजे साठून. त्याच्यामुळं काय होतं, पाणी जर साठलं तर मुळ्या कुजतात आणि आपलं झाड मग खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी त्याला पाणी म्हणजे व्यवस्थित घाला. घातलं की अगदी कुंडीतनं खालनं पाणी आलं पाहिजे. पण पावसाळ्यामध्ये त्याला पाणी घालायची गरजच पडत नाही. थंडीमध्ये याला जवळजवळ आठ आठ दिवस पाणी लागत नाही. छोटी कुंडी असेल तर लवकर वाळतं, मोठी कुंडी असेल तर अजिबात लवकर पाणी वाळत नाही थंडीमध्ये. आणि त्यात जर तुमचं झाड जर खूप सावलीत असेल ना तर तर अजिबातच पाण्याची गरज खूपच कमी होते. उलट जास्त पाण्याने काय होतं, त्याचे पानं पिवळे पडून आणि गळायला सुरुवात होती आणि कधी कधी मुळ्या कुजून पण आपलं झाड खराब होतं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. असे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.